हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहोत देवाला, म्हणजे आमच्या कुळस्वामी येडोबा देवाला चाललेलो आहोत. आणि पाऊस पण भरपूर आहे आणि रविवार होता, त्यामुळे म्हटलं चला देवाला पण जाऊन येऊया. आणि वातावरण तर एक नंबर झालं होतं बघा, पुढे बघू शकताय इतकं वातावरण मस्त झालं होतं, खूप छान. आणि त्यात रिमझिम पाऊस पण चालू होता, सगळीकडे हिरवळ हिरवळ झाले बघा. आणि अशात आमचा प्रवास सुरू झाला आहे. आणि आता आम्ही निघालो देवाला, येडोबाला. पाटणच्या पुढे येराड म्हणून गाव आहे, तिथे आमचा देव आहे बघा. आणि आता चाललेलो आहोत आणि दर्शन घेणार. आणि मग पुढे पण एक धबधबा आहे, म्हणजे ओझर्डे धबधबा, कोयना नगरपाशी.
हाय फॅमिली.
हळू. <laughs> Hi family.
चला देवाला चाललोय फिरायला, फुल एन्जॉय करायला.
फुल एन्जॉय पावसात.
पावसाचा दिवस आहे.
पावसाळ्याचे दिवस आले.
हा, आणि कीर्ती कुठे चालली?
येडोबाला.
येडोबाला चालली व्हय.
पावसाळ्याचे दिवस आले, आम्ही चाललो सुट्टीच्या दिवशी फिरायला.
असं झालं वय. बघ गटरी आहे, सगळ्या रस्ताच फुटलाय.
रस्ता करायचा चाललाय.
होय ना. मग आज भारी वातावरण झालंय ना, मस्त.
होय, भारी वातावरण झाले.
परवा मग काय तर.
अनेकदा वारा फवारा. शॅम्पूची फवारा आहे ना.
हे बघा, तर आत्ता पोचलेलो आहोत ताकारीमध्ये. हे आहे ताकारीचं बस स्थानक आणि इथे बरीचशी गर्दी होती. सकाळचे 11 वाजले होते बघा आणि वाटत पण नव्हतं 11 वाजले तसं. सूर्य तर अजिबात दिसत नव्हता, पूर्णपणे आभाळच होतं. वातावरण खरं एकदम मस्त झालं होतं. या वातावरणात फिरायला जायची मज्जा तर काही वेगळीच होती बघा. खूप मस्त असं वातावरण झाले आणि रेल्वे पलीकडच्या बाजूने निघाली बघा. आणि सगळी पोरं आमची रेल्वे बघत होती. आणि पुढचा हा नजारा एक नंबर नजारा होता. आणि ही आहे ती कृष्णा नदी. आम्हाला आमच्या गावापासून येडोबापर्यंत 3 नद्या तरी लागतात, म्हणजे कृष्णा नदीच 2-3 वेळा लागते, त्यानंतर कोयना नदी लागते बघा. ही आहे कृष्णा. आणि आता आलोय कराडमध्ये. कराड बघून घ्या सगळ्यांनी, कराड आहे की नाही? कोण कोण आहे कराडचं? थांब जरा, लावू नको गाणी घेते, थांब 5 मिनिटं, 5 मिनिटं. वातावरण बघा किती मस्त झालंय की नाही ग? किती होय.
काय काय आहे बघायला.
लावू का?
ते हार घ्यायला देवासाठी आणि पाऊस पण चालूच आहे. पाऊस पण आलाय. आणि त्यांनी गेले तर हार घेऊन येतील देवाला.
असं वाटते पाऊस धरायचा.
बुके बिके खूप छान मस्त.
हॉटेल बंद झालं.
आता येणार कृष्णामाई ना? हा, चला आता जाऊया आपण कृष्णामाई बघायला.
म्हणजे काय असतं?
नदी.
आधी पहिलेच बघितली.
अजून एकदा बघ, नदी किती आहे, पाणी किती आहे बघायचं, नदीच्या पाया पडायचं आहे का नाही बाळा?
आली आली.
तर बघ, आली नदी आली. पाया पडा, नमस्कार करा. हा, कृष्णामाई.
तिथं तर लई चिखल आहे.
हा, लय चिखल झालाय. पाणी जरा कमीच आहे तसं, आहे की नाही?
मम्मी,
पाणी कमीच आहे हो.
ती नदी कुठं आहे?
हा मोठा ब्रिज नवीन आणि हा आम्ही निघालो तो जुना ब्रिज आहे.
ती नदी.
हेच की.
कृष्णा नदी आहे, कृष्णा नदी. हे बघा, आता कराड सोडून पाटणच्या दिशेने लागलोय आणि वातावरण तर एकदम मस्त झालतं. वातावरण एकदम छान आहे की त्याचं वर्णन शब्दात पण नाही करू शकत. इतकं भारी वातावरण झालंय आणि हे वातावरण तर मला खूपच आवडतंय असं. आणि प्रवास म्हणजे करावा तर तो पावसात असा.
काय तर हे बघ, आता थांबलो एका ठिकाणी चहा घेण्यासाठी. मस्तपैकी चहा घेतला आणि आता चला पुढच्या प्रवासाला. चलो. हे बघ, आता कराडात थांबलेलो चहा घेण्यासाठी. चहा घेतला आणि वातावरण बघू शकता किती फ्रेश झाले. पावसाने एकदम भारी वाटायले. सभोवतालचा परिसर खूप सुंदर दिसत आहे. आत्ता थोडं ऊन पडले ना, तर सकाळच्या आभाळच होतं. इथे थांबलेलो चहा पिण्यासाठी पलीकडे.
काय निसर्गरम्य वातावरण आहे आणि किती तो पाऊस पण आहे बघा. खूप छान वातावरण आणि खूप प्रसन्न असं वाटत होतं, खूप भारी वाटत होतं बघा. अशा पावसात प्रत्येकाने एक तरी ट्रिप काढलीच पाहिजे, पावसाळी ट्रिप. मला तर अशी पावसाळी ट्रिप खूपच आवडते, त्यामुळेच निघालो तो. म्हटलं येडोबाला जायचं नाही. येडोबाच्या पुढे एक धबधबा आहे कोयनेच्या इथे ओझर्डा धबधबा, तिथे पण जाणार आहे. आणि आता येडोबाजवळ पोचलोय बघा. ते पूजा करत आहेत सगळे. आम्ही पाया पडून वगैरे घेतो, नमस्कार करून घेतो. चला तुम्ही पण दर्शन घ्या. छान असं मंदिर आहे बघा हे येडोबा राजाचं.
बघा, दर्शन घेऊन झालं, आत्ताच आली आतनं दर्शन घेऊन आणि आता फेरी मारते गोल. आणि आजूबाजूचं वातावरण मस्त, एक नंबर झालंय सगळं. चलो. जोगेश्वरी प्रसन्न हे आहे जोगेश्वरीचं मंदिर. चला, आता मी पाय पण घेते. हे बघा, इथे आता जोगेश्वरीचं मंदिर आणि तिथं दर्शन घेऊन आले. हे आहे येडोबाचं मंदिर. खूप मस्त आणि भव्य दिव्य आहे. छान परिसर, मोठाच्या मोठा. वातावरण पण चांगलं झालं आहे आता पावसामुळं, मस्त झालं आहे कारण. आणि हे नाईकबाचं मंदिर आहे जे समोर आहे ते. आणि इथे हे गाडी लावलेली आहे, त्यापुढे आहे डिकमल. आणि हे येत आहेत, आता आपण जाऊया नाईकबाकडे. नाईकबाचं मंदिर. आणि हे बघा, वातावरण बघा कसलं भारी झालंय. मोबाईलमध्ये पेक्षा पण असं प्रत्यक्षात इतकं भारी दिसतंय सगळं. ढग ढग झाले तसे. पाऊस पण यायला लागलाय आणि मी भिजायला लागले पावसात. हे बघा, इथं किती सगळी हिरवळ आहे. चला, आता मी जाते पुढे.
नको नको नको.
पाऊस आलाय जोरात. पडते पडते पडते, पडशील. इकडे या घरात. ए रितू, इकडे या. रितू, रितेश, इकडे की इकडे कीर्ती. पुढच्या डोंगरावर बघा की सगळं धुकं उतरलंय, डोंगर दिसेना झालं, एवढं हे झालंय. अगं, भिजू नको बाळा. भिजली का? चला, चांगलं झालं दर्शन, आता जाऊया घरी. मग धबधबा बघायला.
हे बघा, आता ओझर्डे धबधबा बघायला चाललोय, पण हा व्लॉग जास्त मोठा होईल म्हणून मी हा इथेच एंड करते. आणि पुढील ओझर्डे धबधब्याचा व्हिडिओ येईल, तो पण नक्की पहा. आणि हे काही फोटोज. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला तर मग, बाय.